येणार तुला.
काय करते पिल्लू तू? काय कापते? वाॅटरमेलन.
मी कापून देऊ?
काय आहे ती?
वाॅटरमेलन.
वाॅटरमेलन.
मी कापून देऊ?
बोट घावल बाळा, बोट कापल.
कधी खायची तू, कधी कापायचं?
बाबू, कापू दे की पप्पाला. बबडी, कापू दे ग पप्पाला. ए दिदू.
ए, मी कापतो जरा, थांब. हा, जर काप काप काप. ये की, काप की.
नाही खायचं तुला?
तिथं नाही कापायचं.
खायचं नाही तुला?
हो, काप र.
मी कापते गो. काय आहे चिनू?
थांब, कापून देतो.
छान छान. इकडं इकडं बघ. अय्या.
थांब थांब, याच काढून देतो हा.
आवडतं तुला?
आवडते. घे. दोन करून देऊ? नको? बरं, घे.
मला दाखव. अय्या, मस्त. खा कलिंगड. काय आहे? ए मस्त. ऐ ग, कुणी आणलं? हा, तू आणलंय? मला मला काय? मला बोल की तोंडानं काय. नको मला. छी, तू खाल्लंस. उष्ट खात नाही मी तुझं. छी. हं, काय हं आगाऊ. अय्यो, कलिंगड. इथं बस की पप्पापाशी. ही बघ, अजून कापलंय पप्पानं. ये पटकन, ये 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 ग बाई. कलिंगड कलिंगड पप्पा, कलिंगड. तेवढंच बास ना तुला? ही नको ना आता? ओके. मीठ घेऊन ये की जातून. डब्बा घेऊन या. लवकर घेऊन या. येतोय का हाताला? राहू दे, सोड, मी आणते. ये, मीच आणू. अजून अजून एक घे, कलिंगड घे. बस इथं.
खावा, बसा खाली.
ही घे, ही ती काढ, बी काढून देतो तुला.
मला आहे ना.
हे दे, बी काढून ठेव. ठीक आहे, हे खा.
बाय करा.
बाय कर मम्मा, बाय.
बाय करा. Bye bye. हां, ती नंतर खाऊया. बाय करा की.
मम्माला बाय कर.
Bye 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 bye.
मम्माला बाय कर.
फ्लाइंग किस द्या. अगो बाई, डन करा. डन. ओके.